ज्योतिर्लिंग यात्रा कमेटी म्हणजे कदम आणि निमसोड तालुका कटाव जिल्हा सातारा आपल्या पारंपरिक संस्कृतीचा भाग असणाऱ्या बैलगाडी शर्यतीचे आपण यशस्वीरित्या आयोजन करत आला आपल्या मैदानात सर्वसामान्य बैलगाडी मालकाला शेतकरी वर्गाला नेहमी पारदर्शक व निर्विवाद निकाल मिळत आले आहेत आणि गेली पस्तीस वर्ष देशी गौवंशाचं संगोपन शेतकऱ्यांच्या जिवाळ्याचा बैलगाडी शर्यतीचा खेळ अखंडपणे सुरू राहतो यासाठी लाख मोलाचं योगदान आपण दिलं आहे तसंच दोन वर्षापूर्वी आपण अपन आपल्या मैदानामध्ये एक बैल एकदाच पाळणार ही संकल्पता प्रथम आपण अंमलात आणली ही कौतुकाची बाब म्हणून शेतकऱ्यांच्या दिवाळीच्या आवडीचा बैलगाडी शर्यतीचा अखंडपणे सुरू राहाव्या यासाठी मंडळाचे अतिशय मोलाचे योगदान आहे म्हणून आपल्या ऋणातून उतरावी होण्यासाठी महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालक बैलगाडी शौकीन यांच्या अपेक्षेनुसार अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य त्यांच्या वतीनं कदमवाडी निमसोड तालुका खटाव जिल्हा सातारा यांना महाराष्ट्र केसरीचा किताब बहाल केला जातोय या पुढील आपल्या

सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थित केसरीच्या किताबाला हे आपल्या मनोगतातून आपण सांगावं गेली पस्तीस वर्षाची परंपरा ज्या कदम वडकरांनी जोपासली त्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप टाकून त्यांना आपण महाराष्ट्र केसरीचा किताब बहा केला आपण आपलं मनोगत व्यक्त करावं सर्वप्रथम या महाराष्ट्र महाराष्ट्र श्री मैदानात उपस्थित झालेल्या माझ्या सर्वसामान्य बैलगाडी मालक चालक आणि बैलगाडी प्रेमींचं मी अखिल भारतीय बैलगाडी हार्दिक असं स्वागत करतो खरोखरच ज्या दिवशीपासून अखिल भारतीय बैलगाडी संघटना आली त्या दिवशी पासून सर्वसामान्य गाडी मालकासाठी एक न्यायाचं न्यायपीठ म्हणून महाराष्ट्रभर आज तिचं नाव लौकिक आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना आज कार्य करत असताना ज्या लोकांनी गेली पिढीएन पिढ्याचा आपला हा नाद जोपासला तो नाट टिकवण्यासाठी त्यांनी आपापल्या परीनं या बैलगाडी शर्यतीचं आयोजन करून सर्वसामान्य गाडी मालकाला न्याय देण्याचं काम केलं अशा काही ठराविक मैदानांना आपण हिंद केसरीचे किताब आहेत खर तर ही सातारा छकडी ही सातारा जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं आता मूळ स्थान झालेलं आहे आणि या सातारा छकडीचं उगम स्थान सातारा जिल्हा असल्याने प्रथम मैदान हिंदकेसरी किताबाचा किताबाचं कोरेगाव आणि पुसेगाव ही दोन मानाची हिंदकेसरी मानली गेली त्यानंतर खटाव तालुक्यातील पेडगाव हे जनतेनं त्या मैदानाला हिंदकेसरी किताब बहाल केला त्याचबरोबर पुणे जिल्ह्यातलं दत्त जयंतीचं मैदान हे जनतेच्या हृदयातून महाराष्ट्र केसरीचं किंवा हिंद केसरीचं नावलौकिक असलेलं मैदान म्हणून परिचित होतं त्याही मैदानाला संघटनेनं हिंद केसरीचा किताब बहाल केला तशाच पद्धतीनं गेले चार महिन्यापूर्वी सांगली जिल्ह्याची वारंवार मागणी होती कि या नादात ज्यापासून हा नाद सुरू झालाय तो त्यावेळापासून सांगली जिल्हा यात अग्रेसर आहे म्हणून काशीगावच्या का माहितीला हिंदगिस्तीचा मान बहाल केला पण गेली दोन वर्ष कदमवाडी ग्रामस्थ वारंवार हा नाद पिढ्यानपिढ्याचा पिड़ें आमच्या आजोबा पंजोबांपासून आमच्या छोट्याशा गावात जोपासला जातोय आणि ह्या नादात ह्या बैलगाडी क्षेत्रात सर्वसामान्य बैलगाडी मालकाला न्याय दिला जातो आहे यासाठी त्यांनी महाराष्ट्र केसरी किताबाची मागणी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेकडे केली होती त्या मागणीनं तालुका कमिटीने हिरवा खंदील दाखवला आणि त्या अनुषंगाने गेली दोन वर्षापूर्वी त्यांनी एक चांगली संकल्पना राबवली की एक बैल हा एकदाच पळायला पाहिजे म्हणजे शासनानं जो नियम अटी घालून दिलेले आहेत की बैल तीनच वेळा दिवसातून पळायला पाहिजे मग ही संकल्पना डोक्यात हो ठेवून त्यांनी अतिशय चांगली एक सुरुवात केली त्या गोष्टीला अनुसरून आम्ही अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं या कदमवाडी ग्रामस्थांना आज महाराष्ट्र केसरीचा मान बहाल करतोय धन्यवाद प्रथमता मी बैलगाडी महाराष्ट्र संघटना अखिल भारतीय बैलगाडी महाराष्ट्र संघटना या संघटनेचं कदमवाडी ग्रामस्थ ज्योतिर्लिंग यात्रा कमिटी यांच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो प्रथमतः ए, आ, द, आ, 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 दा दे या संघटनेचे अध्यक्ष असतील नितीन आबा शेवाळे उपाध्यक्ष असतील मोहिते विलास दादा पैलवान आणि खाटाव तालुक्याचे मांगरे दात्या आणि खाटाव तालुक्याचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष दादा आणि तुषार भैया या सर्वांचं मी कदमवाडीच्या ग्रामस्थांच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो आणि आम्हाला आमच्या जे लोकांनी जी परंपरा चालू केली होती त्या परंपरेला तुम्ही न्याय देत हा महाराष्ट्र केसरी किताब जाहीर आज बहाल केला त्याबद्दल मी पुन्हा एकदा आभार मानतो धन्यवाद ज्योतिबा <गए> <गए> <ऐसा गर्ण। गए> <तो शारे। गए>